हॅलो नमस्कार गाईज, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? स्वागत आहे आपले Swara Nagargoje आपल्या युट्यूब चॅनेलवरती. आणि आलाच आहात तर प्लीज सबस्क्राईब तर करून जावत ना. तर तुम्हाला तर माहितीच आहे, तर मी माझ्या बहिणीच्या घरी आलेली आहे आणि काय कार्यक्रम आहे हे पण मी तुम्हाला आता सांगते की माझ्या बहिणीच्या लहान मुलीचा बर्थडे, वाढदिवस आहे तिचा. त्यानिमित्ताने आम्ही सगळेजण एका जागेवर आज जमा झालेलो आहोत. कोणते कोणते पाहुणे आलेले आहेत हे तर तुम्हाला पूर्ण ब्लॉग मध्ये दिसेलच आणि नंतरच्या ब्लॉग मध्ये किंवा ह्या व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला ओळख तर करून देईलच की कोण कोण आलेलं आहे. सो आज मी खरंच खूप हॅपी आहे. मी हॅपी ह्याच्यामुळे आहे की आज माझी माहेरची सगळी माणसे एका जागेवर जमा झालेली आहेत. सो खूप मस्त एन्जॉय येणार आहे, खूप मस्त मज्जा येणार आहे. चला आता तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, वाढदिवस असल्यामुळे आम्हाला जवळजवळ पस्तीस ते चाळीस माणसांचा स्वयंपाक करायचा आहे.
फ्लॉवर, हे इतके बटाटे, गाजर आणि वाटाणे तुम्ही करा तर तीस ते चाळीस माणसाचा स्वयंपाक करायचा म्हणजे स्वयंपाकात आम्हाला पावभाजीचा मेनू आणि राईस हा मेनू ठरवलेला आहे.
आणि नेमका वाढदिवसाच्या दिवशी ईद असल्यामुळे आम्हाला काही गोष्टी बाहेरून भेटणं खूप मुश्किल झालं होतं. तर आम्ही घरच्या घरीच स्वयंपाक करणार होतो. आपला भात, पावभाजी वगैरे अशा काही असं काही स्वयंपाकाचे मेनू ठरवले होते.
तर आम्ही त्यासाठी लागणारा वाटाणा शिजून घेतला
जलेबी फक्त बाहेरून आणली होती.
आणि आता आम्हाला हे शिजून घ्यायच्यात एवढ्या वस्तू.
तर आम्ही जरा स्वयंपाकाला लवकरच लागलेलो आहोत, कारण संध्याकाळी आम्हाला पण आम्ही तयार व्हायला टाइम भेटला पाहिजे ना, त्यामुळे.
हा हा वाटाणा आम्ही राईससाठी बाजूला ठेवला.
तर आणि माझ्या बहिणीला वाढदिवस मोठा करायचा होता, पण तिला वाढदिवस मोठा करायचा होता. दोघांची इच्छा होती, माझ्या बहिणीची आणि माझ्या भाऊजींची, दोघांची इच्छा होती. पण त्यांनी एवढे माणसं बोलवले नव्हते, कारण ते दोघं एवढे एक्साइटमेंट होते, पण त्यांचे असे मत होते की बाबा ज्यांना यायचंय ना ते येऊन द्यायचे, ज्यांना नाही यायचं म्हणजे काहींना प्रॉब्लेम असतात, काहींना अडचणी असतात, काहींना. आणि आमच्यामध्ये कसं ना, कोण कोण नोकर नोकरदार आहेत, कोण बिझनेसमॅन आहेत, म्हणजे प्रत्येकाला काही ना काही काही ना काही काम असतात, त्यामुळे येणं खूप अवघड होऊन जातं. त्यामुळे ते दोघं पण समजूतदार असल्यामुळं ना त्या दोघांनी ठीक आहे बोलवायचं तर बोलवायचं, पण म्हणजे ज्यांना येण्याची जास्त इच्छा ना ते येईल. पण मी असं केलं नाही, मी सगळ्यांना फोन करून धमक्या देऊन देऊन सगळ्यांना एका जागेवर जमा करून घेतलं. आणि मी तर सगळ्यात जास्त खुश म्हणजे माझे मम्मी पप्पा दोघं पण आल्यामुळे मी सगळ्यात जास्त खुश आहे. आणि त्यापेक्षा पण जास्त खुश की मी माझ्या बहिणीच्या घरी आले, कारण बहिणीच्या घरी ना मला मी खूप मला खूप मजा येते, मी खूप जास्त एन्जॉय करते. सगळ्यात जास्त एन्जॉय ना मी माझ्या बहिणीच्या घरी करते, कारण माझे भाऊजी पण माझं खूप जास्त लाड करतात, बहीण पण खूप जास्त करते. आणि नंतर बघा आले माझे मम्मी पप्पा, आत्या. पप्पा बघा माझे आल्या आल्या कसे लाड करत आहेत. आणि पप्पां म्हणजे मग ही माझी मम्मी आहे, ही पोपटी साडीवाली आणि पिंक साडीवाली तर माझ्या आत्याची मुलगी, म्हणजे ती ना मला सख्या बहिणीपेक्षा पण जास्त जीव लावते, खूप जास्त जीव लावते. असं कधी आम्ही तिघी जेव्हा एकत्र असतो ना, असं कधी वाटतच नाही की ती आत्याची मुलगी आहे काय असं. आम्ही तिघी जण एकदम भारी राहतो. आणि बघा हे पप्पा पण थोडंफार काम करू लागत होते, कारण काम खूप जास्त पेंडिंग पडले होते. आणि शेवटी आम्ही त्यांच्या लेकी आहेत ना, थोडाफार लेकीचा भार कमी व्हावा म्हणून त्या थोडासा हातभार करू लागले. त्यांनी आतापर्यंत मम्मीला कधी मदत केली नव्हती, पण ते त्यांच्या लेकींना मदत करते. ही मागून आलेली माझी आत्या होती. हे माझे भाऊजी जे की आता मागून आले. ते त्यांची पण खूप जास्त धावपळ झाली, खूप म्हणजे. आणि ती सगळी धावपळ माझ्या एका चुकीमुळे झाली. चुकी नाही म्हणजे मला सगळी माणसं एका जागेवर खूप जास्त आवडतात आणि मी सगळ्यांना एकत्र जमा केल्यामुळं त्यांच्या पण त्यांच्यावर पण खूप जास्त लोड पडला होता. खूप जास्त काम, वर्दळ वगैरे झाली होती त्यांची. त्यामुळं मग थोडीफार हेल्प आम्ही पण करू लागलो. मी तर एवढं काहीच काम नव्हतं केलं. माझ्या बहिणींनी पण एवढं काही नाही केलं जेवढं माझ्या मोठ्या बहिणीने, म्हणजे पिंक साडीवाली आहे ना इथे बसलेली, तिने खूप जास्त काम केलं. नंतर मम्मी आत्या आल्यावर त्यांनी बऱ्यापैकी केलं. तर चला आता आम्हाला पण नंतर तयार होण्यासाठी टाइम भेटावा म्हणून. आणि नंतर त्या उन्हातून आल्या आल्या त्यांच्यासाठी मस्तपैकी आपला आंब्याचा ज्यूस, त्यामध्ये बर्फ घालून थंडपणे त्यांना यायच्या आधीच आम्ही फ्रीजमध्ये ठेवला होता त्यांच्यासाठी स्पेशल. माझी बहीण बघा तिकडे नुसती इकडे तिकडे हिंडते फिरते, काहीच नाही करत. बसली लागली कामाला. चला आता स्वयंपाकाची पण तयार तयारी करायची.
आता ही शेगडी कसली आहे?
जवळजवळ चिराचिरी शिजवलं, बऱ्यापैकी भाज्या शिजवलं वगैरे सगळं व्यवस्थित केलं. आता फक्त वरती तडका द्यायचा. हा गॅस माझ्या भाऊजींना कंपनीतून भेटलेला, तो तो की कोळशावर चलतो. ही एवढी सगळी तयारी पावभाजीची, मसाला राईसची. इकडे चुलीवर आम्हाला राईस करायचा आहे.
हा.
चला तर मग आता आवरूया पटपट पटपट.
चाकू आण.
माझ्या बहिणीचं हे टेरेस आहे. बघा ना, हे अननसाचं झाड किती भारी अननस आहे. मी तर माझ्या बहिणीला त्याच दिवशी म्हणत होते की हे अननस जेव्हा मोठं होईल ना तेव्हा मी येईल आणि मी आल्याशिवाय ते तोडू नको, कारण मी पहिल्यांदाच अननसाचं झाड बघितलं. हे पेरूचं झाड आहे. म्हणजे तिला खूप हवस आहे. तिचे टेरे टेरेसवरती सारखे कशाचे ना कशाचे झाडं लावितच असते.
बघा आता ही चालू आहे राईसची तयारी. आम्ही इथे राईसला फोडणी देणार आहोत आणि फोडणी दिल्यानंतर तो आम्ही चुलीवर मांडणार. मग तो चुलीवर शिजूस तर इकडे तोपर्यंत ह्या गॅसवर भाजीची तयारी करता करता आम्हाला भुईमुगाच्या शेंगा बघितल्या की त्या शेंगा खायची तलप लागली, त्यामुळे स्वयंपाक करता करताच आमचा इकडे कार्यक्रम चालू होता.
स्वयंपाक करणार.
अं, चला तर मग आता पटपट स्वयंपाक आवरून घेऊया. आणि आम्ही आता लगेच आपलं राईसला फोडणी दिल्यानंतर लगेच भाजीच्या पण तयारीला लागलो.
ठेव. कापायचे ना, मस्त कापा, रडायचं नाही हा.
आली?
किती भारी दिसते. कोण मी का?
नाही नाही ही.
इथेच कुंजरवाडी.
हा का?
हम्म. मजा येते ना अनु? इकडं बघ, मजा येते ना? नाही. <laughs> तिच्या मामाला वाटलं ती रडते, रडेल.
खाली बघ पिलू. हा.
मेकअपच्या ऑर्डर घेत असतात ना?
खाली बघ.
थोडंसं.
अशी खाली बघ. खाली. तुमच्याकडे असतील ना फोटो?
मी नवीन मोबाईल घेतलाय ना आता, त्यामुळे त्या मोबाईलमध्ये <laughs> कसली राहत्या.
व्हिडिओ बंद करता.
नाही, असू दे ना, ते हसते.
नको, बंद करा, मला कम्फर्टेबल नाही वाटत आहे.
ठीक आहे.
हॅलो.
अनुचे पण केस कापून आणल्यानंतर आम्ही तिचा वा वेळ आली आहे तिचा वाढदिवस सेलिब्रेशन करायचे. आम्ही तिला लाडाने अनु म्हणतो, पण तिचं खरं नाव वेदांती आहे. तर सर्वप्रथम आम्ही सर्वांनी तिला ओवाळून घेतलं. आणि फोटोग्राफर म्हणजे <clears throat> माझ्या बहिणीचा मुलगाच, म्हणजे माझा लेक तोच होता. तो त्याने त्याच्याकडे कॅमेरा होता, त्यामुळे त्याने कॅमेरा आणला होता. तर आम्ही सर्वांनी फोटोशूट केले. एवढे सगळे पाहुणे गोळा झाली, जमा झाली होती. सर्वांनी अगोदर ओवाळून घेतलं, तिला चांगल्या विश दिल्या आणि नंतर तिला गिफ्ट्स वगैरे देऊन एक कार्यक्रम एकदम व्यवस्थित पार पडला. आणि आम्ही सगळेजण जमा झालो होतो आणि पाहुणे नेमकं माझे कोणते कोण आहेत, कोणते कोण आहेत, नेमकं कोण कोण आलं हे मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग मध्ये नक्की सांगेन.
ताई, समोर जाऊन इकडं बघ.
ही आहे माझी बहीण आणि ही ती ती पार्लर मधून मेकअप करून आली होती.
तू समोर जाऊन इकडं बघ. इकडं बघ.
त्यामुळे ती बघा ना किती भारी दिसत आहे.
अय
खूप म्हणजे तिने ना पहिल्यांदाच मेकअप केलेला, ह्याच्या आधी तिने कधीच मेकअप केला नाही आणि तिने स्वतःच्या लग्नात पण कधी मेकअप केला नव्हता.
मीनाताई.
दुसऱ्यांचं लग्न तर लांबच सोडा. तर ती तिला मेक ती मेकअप मध्ये खूप छान दिसत होती, पण तिला असं ऑड फील वाटायचं, कारण होतं ते पहिल्यांदा.
तसं केल्यामुळे.
कार्यक्रम व्यवस्थित पार पडल्यानंतर आम्हाला जास्त व्हिडिओ घेता नाही आला, कारण नंतर खूप जास्त काम होतं. जेवण वगैरे उरकले आम्ही, थोडंफार वाढण्यासाठी पण थोडीफार हेल्प केली. आमची स्वतःची जेवण वगैरे उरकून थोडंफार आराम करून मग आम्ही मुंबईला यायला निघालो. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.